आका स्वयंपाक होत आला सांगा आता तुम्ही. हां, जावायला लाज आहे का काही? दोन दिवस अगोदर फोन करून सांगेले तरी पण पोरीला अजून घेऊन येईल नाही, काहीच नाही. हां, किती डोक्याला वाईटा की किती एकटीनं जीव काढा. चारला उठले,
तुम्ही त्यांना आधी सांगायचं ना लवकर ये म्हणून.
दोन दिवस अगोदरच फोन केला हो तरी पण अजून येईना. सांगा बरं. हां, एक तर हे भाऊ बन सुईच्या असते तर मला काल तिला फोन करायची पाळी आली असती. किती डोक्याला वाईटा की मायवाले.
जाऊ द्या, मी आले ना.
हम्म आल्या पण आता आपल्या दोघींनीच वाढायचं काम झालं नाही सगळं. हम्म अजून त्याचा तपास नाही. बरं तिला तर पुढं काढून देणार नाही, पण तो बी पुढे येईन असं तर बोकिंदळ येतो. आता तर मला या कार्यक्रमाचं टेन्शन आलंय, पिऊन येतो का काय का काही राडे करतो. हं सवासनी जेव घालायचे त्याला काय.
बायकोला काय म्हणते सासू म्हणते ती घेऊन या. मी एवढा येडा आहे का? बायको आली का मग सासू इतक्या गप्पा करते, इतक्या गप्पा करते, त्या गप्पाच्या नादामध्ये जावाची विचार करते मी. मामी काय एकटी दिसती काय? मामी
आली का माई पोर आली?
आठवलं साहेब झालं
स्वयंपाक चाललाय मायवाला, पण पोरीला आणलं का? कुठे ती?
नाही ना आली ती.
का बरं?
ती मात मानते मला यायचं मला यायचं म्हणलं आता घरातलं कोणतरी एक जण गेलं तरी लय झालं.
पण तुमचं काय काम होतं मग?
माझा तो नाही का फोन केला कार्यक्रमाला या म्हणून, मग आला कार्यक्रम.
हा मग अहो सवासनींचा कार्यक्रम का काय मसोबाचा कार्यक्रम होता काय? तुम्ही उठले आणि चालले तोंड घेऊन
त्याला काही खायला काय अडचण येत नाही आवरा.
म्हणजे?
मग सवाची बाहेर माणसं का माणसं का मग माणसाला लागत ना
अहो पण कार्यक्रम मसोबांचा नाही ना, सवासनींचा कार्यक्रम.
मग
तिला का नाही आणलं तुम्ही? का आणलंय खरं बोला, आणलं मग?
नाही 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 मामी ती लय माग लागली होती, तिला म्हणून नको येऊ,
हम्म हा मग मग तुमचं काय इड का काही तुमचे बापाचे पित्र होते का काय चालले तोंड घेऊन?
तिला एस टी लागत ना, गाडी झाली पंक्चर.
हम्म हम्म
एक करा ना मामी, आज किती राहील साहेब बाकी?
का बरं तुम्ही का काय आता इड सवासनींचा कार्यक्रम हे प्यायचे बियचे धंदे नका करू बर का.
मामी पाणी घालत ना दोन दोन चार बजे द्या खा.
ये बाया नवाल झालं जीवान भीतीला तुंबड्या लावा, बजे खाऊ नका सवासनींचे येते ठेवा खाली. हा काय बाय खंडू खुपशा उठला आणि चालला तोंड घेऊन.
एखादी एखादी चाकणं म्हणून खाला असतं ना, नाही तर हार भरते बुजून मला.
काय मी रिकामी नाही करून द्यायला.
मग
तो बापाना का काय मला काय दत्तक पुत्र दिला का काय तू?
अहो मामी जावाय मी.
उठला आणि चालला तोंड घेऊन. ये बाबा मी पहाटे चारचे उठले, माझ्या डोक्याला ताण नको देऊ.
बरं ते मला पाणी द्या चला.
तिकडे जाऊन तो सपाटा कर. याला लाज नाही काय, आरे कार्य करते तरी दारात पडेल राहतो.
मामी तो जावा, मामी जाव, मी लय लाडका जावाय जाव.
कुत्र सुद्धा बरं नाही. मी तेच म्हणले कुत्र तरी बरं.
बघा मामी पर तुझ्या का
लाज वाटायला पाहिजे पोरीला घेऊन यायचं, तो उठला आणि चालला तोंड घेऊन.
मामी तुझ्या काळच्या पोटभर ते बघा.
अरे वा अरे वा, तू बरं आला इडं मा डोक्याला वैताग द्यायला. लाज आहे का तुला काही सवासनीच्या जेवणाचं खाऊ राहिला?
मामी माहेर आले पोटे बोलत नाही.
आय आंबाबाई चांगल्या चांगल्या नेत्या अशा गाण्यांना न्याय ना का बरं काय माहिती.
पण आता मला कोण येणार आहे?
मग मी तेच म्हणते ना, रांडव झाली माई पोर तरी चालल, पण अशा गाण्यांनी जगू नाही, जीव द्यावा.
बरं मी काय म्हणतो मामी, एक काम कर ना, महापुरतं कर ना दुसरं काही बोंबील बिंबील.
मी रिकामी नाही करायला. लाज आहे का काही सवासनीचा कार्यक्रम आणि बोंबील मागू राहिला?
अंडे देऊ का आणून?
हा तो बायको का नेऊन देईन, तुही बायको देईन तुला करून, मी रिकामी नाही.
हा तिथं मा इकडे यावर तिथं माझा झाले भांडण पक्क. ती मला म्हण मला यायचे मला यायचे मला यायचे.
कुणीकडे तांगड्या केल्या होत्या काय नाही याच्या टायमाला गदडीनी.
मी काय म्हणतो मामी, हो मामी मला आहे ना इकडे पाहते का माग.
मी पाहिलं रिकामी नाही रे बाबा, तुला पाहून बसले मी.
मी काय म्हणतो मामी, एक काम करा, मला आहे ना दोन चार अंडे आणि मस्त भाजी भाकर द्या आणि हिरवी मिरची मस्त.
त्या तिकडं पांढरीवर जाऊन पालता पड, तू का मा उपकाराला नाही आला इड.
मामी जावाय तुमचा.
सवाशीन ठुली घरीन हा खंडू खुपशा चालला पुढं.
हा
नाही नाही सवाशीन ठुली घरीन हा खंडू खुपशा चालला पुढं.
पण आता ती जेवली मी जेवली एकच होणार, काय फरक होणार?
हा मग तू साडी घालून बस ना मग बायांमध्ये, तुला देते वाढून.
आणि जर एका जण विचारलं मग ही कोण पाहुणे मग?
मी सांगल मग हाय मायवाली मानेल गुरु बहिणी.
नाही असं कुठं राहते. बरं मग साडी नवी आहे का मामी?
साडी नवी असू नाही तर जुनी असू, तो कोणचा गंटूळ दाखवायचा आहे बायांना?
नाही मामी तुला उलट पालट बोलती.
अरे तू आलाच का आला पण इड माडोक खा आला.
मग तो फोन नव्हता केला का?
हं?
तो
तू लाज वाटायला पाहिजे ना काही. सवासनीचा कार्यक्रम उठला आणि चालला तोंड घेऊन आणि म्हणतो बायको मागं लागली होती, मी तिला आणलंच नाही.
मामी तोच फोन केला
काय कौतिकाने सांगू राहिला मेमट मार्या वानाचा.
का? तिला इष्टी लागती. हा इष्टी लागती. मग ती आलं का तिला येड्यावानी करत घ्या मामा मीला केळं घ्या, मा पोरला सफरचंद आणि सगळा पैसा देत.
हा तू बरा फुकट खायला येतो इड माझ्या दारामध्ये.
आणा ना पाणी आणा मामी.
तू माझ्या डोक्याला ताण नको देऊ बाबा. हा माय जर ध्यानात आला ना, हे गरम तेल आहे का जाऱ्याचं, तो मांडीवर वतीन.
मामी खरंच मामी भजी मस्त झाली बघा.
खुशाल सवासनींचा खाऊ राहिला.
मामी तुम्ही पाणी आणा, एवढे भजी एकटं संपू शकतो मी.
ए बाबा तो हात पायांवरून वार गेलं का काय? मामी पाणी आणा. तुला इज्जत नाही इड सासूरवाडीमध्ये, तरी म्हणतो पाणी आणा. कोडग्या कोडग्या लाज नाही, लाज लावण्यावानी वागतो.
मामी तुला मा आता राग राग करू लागली.
नाही मला जर माहित असतं ना तू या असा उपट चुंबे, तर माई पोर मी अशी एरीत लुटली असती, पण तुला दिली नसती रे बाबा.
हा त्याला काय तर मी एवढंच चांगला जावं तू
हा मग तुला लय चव आली चौखून.
मला किती पैसे जीव लावायची.
हम्म लय चव आली तुला चौकून रे बाबा.
हा बरं मी काय म्हणतो मामी,
मी जात पाहिली होती म्हणून मत नव्हतं पाहिलं.
मामी द्या मला वाढून पटकन.
खंडो खुपश्या
हो मला वाढून दे ना
गाणी मेल्या चवाच्या ना दावाच्या लोकांच्या कार्यक्रमाचा नाच करायला येते अशा गाणी.
मामी, मला वाढून दे ना.
हम्म
हो मामी,
जाती नाही अशी.
मामी मला वाढून द्या ना.
ए बाबा सवासनी जेव घालायचे आहे, तू का म्हणून डोक्याला ताण देऊ राहिला आणि चाराड गाळीवर राहिला इड?
मग मी काय होतो त्याला निवत करून ठेवा ना बाहेर.
कोणला तो खाण्या बिन काही बायांचा निवत बाजूला काढून ठेवू काय?
समोर बस लय बाहेर बस एक नंबर झाले मामी.
तो आज सपाटा कर ना तिकडं गावामध्ये जाऊन. या बाई मी तुला चटका देईन बर का.
हा
माग सरक, चालला तोंड घेऊन इकडं.
बरं मामी, तुम्ही किती गेले बाहेर?
मी किती बी सांगल,
माणसं किती
किती बी असू, तुला काय करायचंय?
द्या मला वाढून झालं. मामी
लाज नसल्यासारखं पोरीला घरी ठुलन चालला तोंड घेऊन.
मामी हो मामी,
लाज तरी कुठे ठुली तो आगान?
तुमचे भजे लय बारीक आहे, भजे लय बारीक आहे.
हा कुत्र्याला किंमत आहे इकडे सासूरवाडीमध्ये, पण तुला नाहीये.
नाही मला वाटलं मामीचे भजे मोठे असते, पण ते लय बारीक असते.
लाज धर जराशी. कोरड्या एरी जीव दे तो सारख्या गाणींनी, कोरड्या एरी जीव द्यावा.
हो मामी, तुमचे भजे लय बारीक बारीक आहे.
तू तेवढंच फुटपट्टी घेऊन मोजायला होतं मामीचं बज बारीक आहे का मोठं आहे म्हणून.
हे काय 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 लय उली उली भजी मामीची.
काढी देतो साठी एक एक पावाडा, एक एक किलोचा.
मी काय म्हणतो मामी, आणू दोन तीन अंडे आणू दिस का बंद?
गप रे बाबा, मा डोकं नको खाऊ,
हा
डोकं बिलकुल खाऊ नको.
मामी जशी सांगतो, मला जर अंडे करून दिले तर तुला सवय मी जेवण देणार नाही, नाही घेणार करीन.
कोण तू का?
हा
हा नांगा नाच करीन.
हा
हे लाटणं पाहिलं का? लाटणं लाटणं पाहिलं?
लाटणं बाहेर मी कोरी पी कोरी.
कोरी पे नाही तर कशी पे, मला काय सांगतो?
हा हा एवढे तुला काय सव्वा तीन मी आडो झोपतो त्यांना पुढं सव्वा पुढं.
कोणा पुढं? हा
हा मग पाव कसं काय जेव्हा त्याच्या
तुझ्या आईने असंच तुला खंडीच्या वरण्यात मुताईसाठी काढून ठेवलं का? तिला कटाळा कसा नाही आला तो टायमाला तांगड्या द्यायला?
ते मी कपडे काढून झोपतो, अंडर पॅन्टवरून झोपतो, पाव कसं काय जेव्हा त्याच्या.
हा ना,
हा मी मग सुधी माता म्हणतो मला दोन चार अंडे करून द्या एका दोन भाजी भाकरी.
नाही नाही तो बी बजेटच करते ना. तू किती निर्लज्जपणाचा कळस आहे ना, तो बजेटच करते ना मी आज. थांब वाहू दे.
मग उपाय जाऊ करू, उपाय जाऊ करू.
हा गेला तर मा काय जाणार आहे, गेला तर मा काय जाणार आहे?
हा तुम्ही खाली नाही मान पाहिजे
मासा वासनीचा बाजारात येऊन उष्ट पाष्ट करून गेला.
मग जावं ना.
हा
हं?
चांगले चांगले जाईना असे जाईना बी रानकीचे मेले.
कोणाला कोणाला माहिती? मला माहिती,
तुलाच म्हणून राहिले रे कोड घ्या, तुलाच म्हणून राहिले, दुसरं कोणला म्हणू? तुला लाज आहे का काही?
मला
तुला सासू आवाज आवाज सुद्धा घालीत नाही, अरे कारे करीती.
मला वाटलं तुझ्या नवऱ्याला माहिती का मामाला?
लाज धर. मी काला माय नवऱ्याला म्हणू?
मला वाटलं मामाला माहिती का.
हा रे माय नवरा जर चांग माय नवरा जर असा तो सारखा घष्टी असता ना तर मग या थराला गोष्टीच नसते आला. तो देव माणूस आहे त्याच्यामुळं.
मी काय मी काय नाही,
हा तेच ना.
मी दारुडे मी काय.
मार तर चारट गाडीत बसलाय, सवासनींचे भजेन खुशाल खात बसला. लाज धर जराशी. लाज नाही लज्जाला आणि तेल नाही बज्जाला.
हा मा मामी हवं आहे का कोण त्याच्यामध्ये?
हवा येऊ नाही तर ना येऊ कोणाची, काय करायचं तुला?
नाही तर मग मी मस्त पाहिजे हवं होतं.
हा घे ना, तो लय जागृत आहे ना मसुबा, घे.
हा हा
असा दारू पिऊन मसुबा येतो तोवाला.
आता बारा बारा मस्त बघू राहणार.
हा ये ना, येऊ दे ना तोवाला, बाना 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 मसुबा उठू दे तोवाला. पाय कशा नळ्याच फोडी ते निसत्या.
मस्त मला
असं लोकांच्या कार्यक्रमामध्ये येळकोट करायला नाही येऊ. हा भास्कर कवर गिळी तो
खाऊ मामी पाव नाही असं काय
भास्कर तुझ्यासाठी काढले काय मग सवासनींसाठी काढले न मारत्याच्या वाला चाललंय. माग सरक नाही तर गारका दिन गारका सरक माग.
भजे मस्त झाली बरं मामी आली
हा मार मोठा चालला इड तोंड घेऊन वर केली न खुशाल माग सरक नाही तर गोट्या दाबील.
मी काय म्हणतो मामी काय काय बोला भजे
जसा बायको पुढं बसलाय चड्डी बिड्डी सावारून आला का कायमचा उताना घाली तो, कधी चुलीला तांगड्या कधी गॅसला तांगड्या. काय तो आई बापानं वळण लावलं का नाही, अशीच आले गेल्याची पायदाशी का काय काय माहिती बाई.
जाऊ दे पण मामी तो मग कसं आले मा मनच मोकळून जाते.
हा ना अगं बाई मग तो पोरीला दे इड काढून आणि मला नाही नांदायला.
हां नाही माही निश्चित होती राहिली निश्चित काय पे
हा ना तिकडे सपाटा करतो आवाला.
हां मामी एक काम करा ना, न- एखादं नारळ पाणी मागवा आपल्याला.
कोणला का बरं तो वाला का पाय लुळं पडलं का, हात पाय लुळे पडले?
मला नाही नाही याच्यामध्ये याच्यात प्यायला ते म्हणे एनर्जी वाढते ना.
कोणी कोणी सांगितलं?
ते पो पोरांची बैठक चालली होती.
मग त्या पोरांच्याच घरी जायचं ना, ते पाजते ना नारळ पाणी.
बरं काय भजी
नाही तर चोऱ्या माऱ्या करावा, कोणाच्या नारळाच्या झाडं दिसले त्याच्यावर चढावा, नारळ पाडावा पियावा.
त्यांना अंडा भजी करून टाकला.
मी रिकामी नाही बाबा, सवासनींचा बाजार आहे, डोक्याला ताण देऊ नको मायवाल्या. हा
तुम्ही तर म्हणत ना मंगळवारी ते मसोबाला कोंबडं का
आता तुला काहीच म्हणत नाही मी आता आहे ना, थांब. तिला फोन करीते आणि तिला म्हणते काय ग तो यायचं तर हा पुढं पाठवून दिला काय खंडू खूपशा इकडं डोक्याला ताण द्यायला मावाल्या.
तुम्ही म्हणजे ना को नाही तू म्हणते ना मंगळवारी कोंबडं कापायचे
का आला म्या कोंबड्या जरी कापलं मग तुला बोलावणार नाही, तुला बोलावणार नाही.
मसोबाला
बोल
म्हणजे आता माहेर तो दु दुसरं कुठं ठेवली का?
मी काय म्हणते, म्या मसुबाला कोंबड्या जरी कापलं तुला बोलावणार नाही. बोल
हा का मामी असं नाही एवढ्या येड्या पाण्यात आलं जावं शेवटला.
अजून कर ना चड्डीवर, चड्डी काढूनच तू ना अंडर पॅन्ट बस ना इड.
नाही नाही गारमाट होतं मामी लय गारमाट.
एवढा निर्लज्ज माणूस कुठंच नाही पाहिला म्या जिंदगीत नाही पाहिला कुठं. कुत्र्याला हाड म्हणलं तर कुत्रा हाडूक टाकून पळल, पण असा एवढा निर्लज्ज माणूस कुत्र्यापेक्षा बत्तर जिन्नत वाला रे बाबा.
बरं मी काय मामी एक काम करा ना, संध्याकाळी कोंबडं का कापायला थांबवतो संध्याकाळी.
अरे गप काय कोंबडन को कुत्रन काय मांजर लावले गप.
मग आता एवढं लांबून आले मग मला काय परत
तो काय उपकार केला मला, काय आयर घेऊन आला काय उलटा डोक्याला ताण द्यायला आला इड. तुला काय म्या मूळ लावलं होतं काय? काय इड मामुजी लुगडे वाटीत होता चालला तोंड घेऊन.
तुला स्वयंपाक तुला तुला स्वयंपाक खापताना मी खाणार आहे ना, अन्नदान करणार.
अरे मी एखाद्या कुत्र्याला घालील पण तुला देणार नाही. तू काला आला काला आला?
मग तो काला फोन केला होता
म्या माझ्याही घातली तो तुझ्याही नव्हती घालायची. ए बाया काय डोकं आउट केलं बाई मावाला. मी पाठची उठले, मी म्हणला पोरीला पाठवून देईन अं, स्वयंपाक करू लागायला, तर तो हा खंडू खूपशा येऊन बसला माझ्याकडे उराडाव.
मामी? मामी घरी गेलो ना तू पुरला ठोकीन ना का मग मग ती ये मग गागत
हा तो आला मी कार्यक्रमच लावणार आहे, तू दम काढ.
कांचा म्हणजे मला काय
हा अरे तो आतरून पाहूनच पाय पसर, लय आथरुणाच्या बाहेर पाय नको काढू, छाटील छाटील.
बरं आणा ना पाणी आणा ना.
हा
जा हसत्यावर मला बोलल्या मला माहिती.
तिकडं जाऊन अं, पे एखाद्याचा मुतवय गोडीचा.
मग मला माहिती मला तुम्ही हसत आहे ना जावायला.
तुला लाज आहे का? तुला पाण्याला सुद्धा मी विचारू नाही राहिले म्हणले एखादा कोडगा माणूस बसून राहीन का?
नाही चहा द्या ना का मला फक्त पाणी.
हा
मी काय म्हणतो मामी घ्या ना वाढून मग.
जा एखाद्या पु- गा- गाडीचा मुत पे वय वय उठ इडून.
अजून काय काय केले
तू उठतो का इडून? उठ पहिला, उठ उठ इडून, नाही तर तुझी बरी गत नाही निघणार. उठ इडून पहिला, पहिला निघ इड, माझ्या इड कार्यक्रम आहे. उठ ना इडून, उठ ना, उठ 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 पहिला, उठ उठ म्हणले ना, उठ उठ उठ, निघ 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 निघ, चल.
सरपंच ना मामी तसं येते हे मामी मारते का?